तर मित्रांनो, आपण आलेलो ज्या स्पॉटला मुले शोधायसाठी, ज्या मुलांना खाजनी मुले बोलतात ते मुले शोधायसाठी आपण आलेलो आहोत. आणि आपल्याला पहिलाच मुलं आपल्याला कॅच झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारचा असतो चिखलामध्ये हुरलेला आणि कसा किती साईजचा असतो तो पण तुम्हाला दाखवतो. बघा, हा बघा, हा आपल्याला पहिलाच भेटलेला आहे.
हा बघा, इकडे पहिलाच मुला भेटलेला आहे.
हा इथं पहिला आहे. हा बघा, हा इकडे दुसरा.
दाखव, काढत जा काढत जा जेवढे भेटले तेवढे.
हा बघा, तुम्हाला पहिलाच दाखवतो काढून. मस्त आहे, एक नंबर साईजचा मुलं आहे बघा, एक नंबर भारी सॉलिड साईजचा आहे, मोठा आहे, एक नंबर.
बघूया आपल्याला किती मुले भेटले ते. बघा साईज बघा,
हा बघा, तुम्हाला अजून एक दाखवतो, दुसरा दाखवतो.
हे बघा, बघूया किती मुले भेटले आहेत.
हा बघा, हा बघा, दुसरा एक कॅच झालेला आहे.
इकडे दुसरा मुलं आहे. हां,
तुम्हाला अजून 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 दाखवतो. ठीक आहे.
अजून इकडे मुलं आहेत, दाखवतो तुम्हाला.
हा बघा, हा बघा, एक आहे, हा तिसरा.
बघा, हा तिसरा मुलं आहे. तीन मुलं भेटलेत आहेत.
इथेच आपल्याला इथे ज्या जिथे एक भेटेल ना तिथे तीन चार तरी नक्कीच भेटतात. बघू, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला अजून दाखवतो. इकडे या, पुढे पण आहे.
पुढे पण आहेत ना, पुढे बघत आहे, पुढे बघा तिकडे ना सर्वजण आम्ही आहेत ना मित्र, हे मुले शोधतोय आणि इकडे मुले कुठे कुठे आहेत ना दाखवतो तुम्हाला.
हा बघा, इथे एक आहे. हा तर मुला दिसतच नाही तरी पण बघा, हा बघा, हा ही टेक्निक आहे.
हा बघा, ही टेक्निक आहे ना बाबू शोधायची. हे बघा किती आतमध्ये मुले बघा दिसत नव्हते.
ही सहजासहजी याला नजर चांगली लागते, याला नजर असेल ना.
बघा कसले मुले भेटलेत, मोठे मोठ्या साईजचे आहेत.
बघा, चार भेटलेले आहेत आपल्याला.
अजून हा बघा, हा बघा इथे अजून एक आहे. हा बघ, हा बघा मोठी साईज आहे ही पण.
हा बघा, इथं पण आहे बघा.
तीन आहेत रे इकडे.
काढ काढ पटापट, कुठे कुठे ते दाखव. किती भेटतात ना या स्पॉटला आपल्याला बघूया. आतापर्यंत आपल्याला पाच भेटलेत ना, पाच भेटलेले आहेत.
आतापर्यंत आपल्याला पाच भेटलेले आहेत. अरे कुठे कुठे बघितले?
तिकडे आहेत ना, इकडे इकडे कुठेतरी आहेत ना.
हा इकडे बघितलेलं मी.
इकडे बघ बघ दाखव कुठे आहेत,
हे बघा, हे बघा, इथं आपल्याला दोन आहे. हा बघा, इथं एक आहे आणि इथं एक आहे आणि इथं एक आहे.
कुठे दोन आहेत. हा बघा इथे एक आहे आणि तिथे एक आहे.
हा बघा,
हम्म, एकाच जागेवर ना आपल्याला किती भेटलेत बघा आतापर्यंत, दहा बारा कॅच झालेत आहेत नाही.
हे बघा, हा
इकडे पण तीन आहेत.
हे बघा तिकडे पण आहेत काय, दाखव काढ काढ दाखव.
हे बघा, डब्यात टाकतो. हे बघा,
हे बघा कसली साईज भेटली, मोठी मोठी आहे.
सहा
बघा इकडे पण. बघ, इथे पण आहेत.
दाखव,
सहा झाले.
हे बघा किती भेटलेत बघा आपल्याला.
बघ, बघ इकडे.
दाखव, काढ काढ. तिकडे बघा, तिकडे त्याला पण भेटलेत आहेत.
हा बघा, इथं आपल्याला दोन भेटले आहेत लगातार. बघा दोन, कशी जोडी आहे बघा.
हे बघ कुठे आहेत.
ही बघा, ही बघा कशी जोडी आहे.
हा हे बघ इथे पण दोन आहेत.
तुम्हाला वाटेल की आम्ही मुले लावलेले आहेत, पण हे लावलेले मुले नाही आहेत, रिअली मुले आहेत.
काढ
आम्ही रिअली शोधतोय. बघा तुम्ही,
दाखव तुला कुठे भेटलाय. हा बघ इकडे याला पण भेटलाय.
हा इकडे अजून आहे तिकडे दोन.
दाखव, काढ काढ.
हे बघा
हे बघा मुले दोन. हा एक नंबर साईज आहे.
तिकडे एक आहे अजून.
तर बघितलं तर आपल्याला किती मुले भेटले दाखव बाबू. होत जरा होत दाखव होतून.
आपल्याला बघा, आपल्याला मुले किती भेटले तुम्हाला दाखवतो. बघा, हा बघा, हा एक भेटलेला.
हे बघा मुले बघा किती भेटले आहेत.
हा बघा,
काढ काढ सर्व होत ओतून दाखव,
बघा,
होत लवकर. हे बघा किती मुले भेटलेत आहेत.
हे बघा कशा मोठे मोठे साईजचे भेटले.
जर हातात घे. जर मित्रांनो तुम्हाला जर अशाच जर मासेमारीच्या व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला koliraja यश चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा.